जेव्हा इंद्रिये नियंत्रणात असतात तेव्हा मन स्थिर राहते. नमस्कार मित्रांनो, ग्रेटा टॉक्स चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील सहाव्या विचारावर चर्चा करूया. इंद्रियांवर नियंत्रणाचे महत्त्व. माणूस कितीही शिकलेला किंवा श्रीमंत असला तरीही त्याचा जर इंद्रियांवर ताबा नसेल तर तो मनशांती गमावतो. सुखांच्या आसक्तीमुळे वासना, निराशा, क्रोध, विस्मरण आणि शेवटी त्याच्या बुद्धीची हानी होते. इंद्रियांवर नियंत्रण ठेवल्याने समाधान, प्रभावी बुद्धिमत्ता आणि स्थिरता मिळते, ज्यामुळे व्यक्ती खरा योगी बनतो. ज्ञानी माणूस इंद्रियांवर अधिराज्य गाजवू शकतो व अतृप्त इच्छा या आसक्ती आणि क्रोधाकडे नेतात. रागामुळे गैरसमज वाढतो आणि स्मरणशक्ती कमी होते व त्याचा अंत बौद्धिक नाश आणि द्वेषात होतो. संतुलित व्यक्ती शांत आणि समाधानी मनाने परिपूर्ण होते व अशी व्यक्ती दुःखांपासून मुक्त होते. तर प्रश्न असा आहे की आपली वागणूक कशी असावी? माणसाच्या आयुष्यात स्थिर आणि शांत मन महत्त्वाचे आहे. वासनांचा ध्यास मनाचा नाश करतो, तर आत्मसंयमामुळे आनंद आणि कर्तव्यपूर्ती होते. आत्मनियंत्रण नसलेला विद्वान माणूसही हरतो, तर मध्यम सामान्य माणूस नकारात्मक विचारांवर नियंत्रण करतो, त्याग आणि आनंद संतुलित करतो व अलिप्तता आणि तळमळ टाळतो व तो महान होतो. मित्रांनो, सियाची गोष्ट ऐकूया, जी आपल्याला इंद्रियांवर नियंत्रण मिळवणे किती महत्त्वाचे आहे याबद्दल आपल्याला सांगेल. सियाला एका प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्त्याची मुलाखत घेण्याची संधी मिळाली. परकीय सत्तेच्या तावडीतून मातृभूमीला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्या सामाजिक कार्यकर्त्याने आपल्या वडिलांना आपल्या कौटुंबिक जीवनाचा त्याग करताना पाहिले होते. जेव्हा त्याने आपल्या वडिलांचा झालेला अतोनात शारीरिक छळ याबद्दलची हृदयद्रावक कहाणी कथन केली तेव्हा सियाला खूप वाईट वाटले. त्याच्या वडिलांचा आत्म्याच्या नित्यत्वावर विश्वास होता व त्यामुळे त्यांनी होणारा शारीरिक छळ अतिशय निकराने सहन केला. ते त्यांच्या मनाला जे स्थिर, शांत आणि आत्मसंतुलित होते त्यास इजा करू शकले नाहीत. त्याचे वडील अत्यंत संयमी होते, ज्यांच्या निश्चयी मनाने आणि आत्म्याने स्वतंत्र देशाचे स्वप्न पाहिले होते. छळ करणाऱ्यांनी त्यांना धमक्या दिल्या तरीही ते त्यांच्या दबावापुढे झुकले नाहीत.
स्वातंत्र्यासाठी आपले घर सोडताना त्यांनी आपल्या पत्नीला राष्ट्रहितासाठी आपल्या कौटुंबिक सुखाचा त्याग करण्यास समजावले होते. त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने आपल्या स्वार्थी इच्छांचा त्याग करून देशासाठी जगण्याची आणि मरण्याची शपथ घेतली होती. सियाला त्यांच्या निस्वार्थ देशसेवेमुळे त्यांच्या तसबिरीसमोर नतमस्तक व्हावेसे वाटले, कारण देशासाठी त्यांचे समर्पण हे शब्दातीत होते. तिच्या मनी प्रश्न होता की स्वतंत्र देशात येणाऱ्या पिढ्यांना खरोखरच मागच्या पिढ्यांच्या त्यागाची किंमत कळेल का? तिने निश्चय केला की ती भूतकाळातील सर्व चांगल्या गोष्टी तिच्या व्यक्तिमत्वात नक्कीच आत्मसात करेल व चांगल्या मूल्यांच्या संवर्धनासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी प्रयत्नशील असेल. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आणि गीतेचा सहावा विचार आवडला असेल. पुढच्या भागात कथेसह सातव्या विचारावर चर्चा करू. संपर्कात रहा आणि कृपया कथा ऐका, लाईक, शेअर, कमेंट करा आणि सदस्यता घ्या, म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि जय श्रीकृष्ण.